जरा जास्तच घाण दिसते ग. हो.
घाण आहे ग, बघ की लयच घाण आहे.
खडं तर किती
रेशनचं म्हणल्यावर असंच राहणार की अगं.
रेशनच आहे होय ग.
मग काय अगं.
ब्रँडेड गहू आहे तर नीट बघ काय का.
अगं ते पोत दिसतंय तसलं ब्रँडेड कुठलं, रेशनचं आहे.
होय.
हम्म, पोत ब्रँडेड आहे ती, वर्षाखाली आणलेलं.
पोट भरतंय ना आपलं.
म्हणून तर ग बसते हो ना.
हा बस. उगाच जास्त टोमणं देऊ नको.
हम्म.
आपले नवरे काबाड कष्ट करून आणते, फुकट कोण देत नाही.
अगं माहिती आहे की मला कोण देत नाही.
लय विचारानं बसलं तर गाडं. बोला. काय करू ना, काय करते?
काय नाही रे, बस. कुठे गेलता?
कोण नाही, पवाय जायचं, येते का?
अयो, मला येत नाही रे बाबा पवायला, देचीन ढकलून बिकलून.
चल ना. मग आधी तर पोहत होतो आपण, आता काय होतं तुला?
मग बाबा, आता माझं लग्न झालंय. उगाच देतील की हाकलून मला, हाकलून दिल्यावर काय?
त्याला काय होतंय? नाही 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 थाकलून देत मी आहे ना.
नको. काय करतो मी हाकलून दिलं, ह्यांनी हाकलून दिल्यावर तू काय करतो?
कोण नसतं हाकलून देत.
मग
ह्यांचं काय दावा
अयो, असं म्हणू का ग, बस उगाच.
का?
जाऊन सांगल ना ते.
दिसा एवढ्या पण भेसुरीत बरं का ते. तेवढं काय करते तेव्हा? काय नाव सांगते काय सासू तुझी?
अरे घरी जाऊन सांगल ना सासूला माझ्या.
तिला काय कळतंय? तिच्याकडे बघून तर मला नाही वाटत तिला काय कळत असं.
अरे ती दुनियाची चॅप्टर आहे, काय तू बी.
नाही रे, कसं आहे बघण्याहून वाटतंय कसं.
हम्म, हा, मग जाऊन सांगितली बिंगितली म्हणजे उगा मला हाकलून देतील की अरे.
नाही रे, मला वाटत नाही तिच्या तोंडाकडे बघितलं.
माझ्या घरच्यांना पण बोलवून आणते, माहित आहे का तुला?
बघू परत.
अं, मी आले का निवड लगेच आले.
बस की.
आले तू बाथरूम येते ना.
जाऊ दे मग, जाऊ दे.
बरोबर.
बरं झालं आपल्याला तेवढा टाइम भेटेल.
अरे कशाचा टाइम आता, ते जाऊन सांगेल ना.
काय चाललंय मग?
काय नाही, चाललंय दळण निवडायचं, निवडाव.
ते नाव सांगून म्हणतेस का?
हा मग.
नाही सांगायचं लागा ते.
आणि जाऊन सांगितले म्हणजे सासूला देईल ना हाकलून मला.
सांगते सासूला आता लयच नाटकं चालवले ते. आत्या,
का ग?
झाले नाहीत कपडे?
झालं, एवढे साडी राहिली का?
आ, ती करोनापाशी कोणतर पोरग आलंय.
कोण आले?
लय बोलायला लागलेत आता, फक्त मीठच मारायचे राहिलेत.
अगं बाय,
हा.
कोण आहे कुठलं तुला माहित नाही काय? ओळखीत नाही काय काय?
हम्म, मी नाही ओळखत त्याला कधी, मी कधी पाहिलंच नाही त्याला इथं.
आणि ही काय म्हणती?
ती मला म्हणती अं, सांगू नको काय घरी कळल काय. ती म्हणतोय तिला काय कळतंय तेव्हा ज्ञान गेलेली आहे.
हा.
हा मला म्हणतोय ती. आणि तुझ्या तोंडावरून असं वाटत पण नाही की ती घरात कोणाला काय बोलल.
अगं बाय, चल बरं, चल चल.
हा. बर.
बघू दे मला कोण आलाय, कोण हे कुठलं आहे.
बघा ना तुम्ही परत म्हणसाल अजून तू काय मला चाड्या लावत आली काय. बघा ना, उशीर झालं चाललंय त्यांचं गप्पा बर का.
चल ना बघू ना काय काय.
हा.
कोण आहे, कुठलं आहे, काय भानगड आहे?
मला पार त्याने येडच समजून ठेवलंय. बघा आता तुमच्याच डोळ्याने दिसतंय का?
बघ अरे काय आली बिली तर उगं पंचायत व्हायची.
हा हेतनच बघा.
कशाची ती सांगितले आल्यावर बघू आपण पुढचं पुढे.
बघा ना कशी गुलू गुलू बोलत बसली ती.
त्याचं काय
पुढच्या पुढं बघशील पण आली बिली म्हणजे पंचायत व्हायची ना. अरे पण
काय आपण काय आपले लफडे काय तेव्हा आपण मित्र येतो.
अरे पण ती बसलेली जाऊन सांगते ना आता दहा एकाचे चार करून सांगत.
तिला आल्यावर बघू आपण, पण आपण मित्र येतो. तू माझ्या चिठ्ठ्या देत होती पोरींला, मार चारायचीस.
होय का?
आपलं काय लफडे का तेव्हा?
अरे ती लपड्याच सोडताव आपण.
मग बघू, मी नाही भेट तिच्या सासूला.
ती सांगणारी आहे की आता बघ. भेट नाही आली बिली म्हणजे मला टाकून जा पळून म्हणजे झालं
हा नाही भेट. आपण मित्र येतो, आपलं लफडं असतं तर काही झालं असतं.
असं म्हणतो होय.
हम्म.
बर राहू दे चल, काय होईल ती होईल.
हा बघू सासू आल्यावर काय असेल ते असेल. सासूचं काय तेव्हा, मी काय तुझी इथे चोरी करायला आलो काय तेव्हा?
अरे तसं नाही पण ती काड्या लावाय गेली ना आता.
आपण मित्र आहे म्हणून आलोय. ती जाऊ दे, सासू काय तुला म्हणणार नाही. जाऊ का, मला जायचं पवाय.
अरे बस काय
चल जाओ आता, चाललंय जाओ, चला लवकर.
काय पोरं वाट बघत असते, जावं लागेल.
ए ए थांबा तोंडे थांब.
बस पा
कुठं निघाला वर? काय चाललंय तुमचं?
काय नाही,
आ
मी करुणाचा मित्र आहे.
करोनाचा मित्र आहे, मित्र आहे का कुत्रा आहे मला माहिती नाही.
तसं ना करावं, मित्र आहे. सांग ना करुणा.
काय म्हणताय वाटते तुम्ही उगाचच त्याला?
उगाचच त्याला काय म्हणतात म्हणजे
मग केलंय काय त्यानं? फक्त येऊन बस.
काय म्हणत होता तुला तो?
काय म्हणत होता?
काय म्हणत होता आता?
नॉर्मली बोलत होता ना, काय म्हणत होता?
काय नॉर्मल पवायला नेला होता काय तिला?
मैत्रीण म्हणून भेटायला आलो, पवायचं नव्हतं काय बोललो मी? बोललो पवायचं तुला?
अजिबात नाही बोलला काय. मित्र आहे म्हणतोय, काळ्या तोंडाचं तिकडे शाळेत असो नाही तर काय असो, पण काय कारण येते इथं येऊन चल म्हणायची, अं, पवाय जायचं.
हो, नीट बोला की राव.
तुला कळत नाही का सासर वसनी आता लग्न झालेलं आहे यांचं, आता मैत्रीण होती शाळेतली, थोबाडच हाणी तू वागावपणाने चरा चरा बोललास की.
अहो आज मैत्रीण
अहो
हा
हे सांग ना करू ना.
आत्या उगाचच नका बोलू त्याला काय.
अगं तुला तर अक्कल आहे का उलशिक? हा तुझं लग्न झालंय ना आता, मग तरी शाळेतल्या मित्राबर असं घरी येऊन बोलायचं असतं का गुलू गुलू?
अहो पण मग काय झालं? चांग चांग
होय ग घोबड तोंडे, कळाना ना
गुलू गुलू नाही चांग.
कळायला पाहिजे तुला.
वळाना न क- निघाली बाता हाणायला.
तू गप गा, तू तर पेटवलं जाऊन आणि आता काय कळलं पाहिजे तुला?
मी काहीच केलं नाही, जे खरं ते सांगितलं मी.
गप बसती का आता? गप्प बस, आमचं चाललंय ना, बोलू नको.
तुला एवढा का राग आला पण?
हा गप बसायचं.
काय तर असेल तेव्हा झोंबले ना नाकाला तुझ्या.
हा काय त्रास म्हणजे
हा
तिकडं माझ्या बरोबर बोल. तिला काय दम देती? हा तिने सांगितलं बस चुकी झाली का?
बर काय सांगायचं? काय बघितलं तिनं आम्ही असं केलेलं तुम्हाला सांगत आली तिनं?
ती काय चुकीचं बोलती काय? ती शो म्हणलं नाही काय तिला पवायचं चल तुला?
ती काय बी सांगल, तुम्ही ऐकू येणार काय तिचं?
काही बी सांगन, ती चुकीचं सांगती का?
मग
हा
मग आम्ही काय केलं असं तिनं बघितलं आणि तुम्हाला येऊन सांगितलं? विचारा बरं तिला.
असं कान फाड फोडीन ना तुझा आता.
कानफाड फोडन म्हणून उगाचच.
चरा चरा करायचं असं अं, परपंचात चरा चरा करावं असं मित्रांसंग बोलत बसून नाही. हा या बाग दात काढलंस की तुझ्या दातच पाडी नाही का ठोस्यास.
अहो तुम्ही मी तुम्ही
आत्या हे काय म्हणलं माहितीये का? हिच्या तोंडावरून तर वाटत नाही की हे घरात काय ब- पेटवल सांगल म्हणून.
हो नाही राव, तुमच्या पाया पडू का मी? काही सांगतात राव ही.
पाया पडायला
ए खरं बोल ना जरा.
हो नाही म्हणलो, करू ना, सांग ना.
देव आहे का मी पाया पडायला? आणि तिच्या तोंडावरून वाटत नाही का
हा ना, हा बघा ना कसं.
मी नाही तसं म्हणलो, मी नाही म्हणलो.
ती सांगन मला म्हणून? हा जरा
हा नका ना तुम्ही सांग ना करू ना
हाण नका म्हणजे.
अरे हिनं पेटवलंय तसं तर आता मी काय सांगू ह्यांना?
अगं तिनं पेटवलं नाही, तिनं
म्हणलं तसंच.
मग अयो.
पेटवलं नाही, ही तुझं तुझं चाललंय, ही तुझी नाटक आहे, ही इथं बसायचं बाता मारायच्या.
असंच पाहिजे तुला.
हा
ए गप गा घुमान तोंडे, तुला चांगलं वाटायला लागलंय वाटतं.
का ग? तोंड तुझं घुमाड आहे, माझं नाही घुमाड.
आ
लय हाणतात राव ही.
शांत बस जरा, इकडं बघ माझ्याकडं. हे असलं चाळ मला जमणार नाही तर, कळलं का? नीट ध्यानात घे. हे असले यायचे कुणी तुतारे वा मुतारे वानाचे यायचे, इथं बसायचे गुलू गुलू बाता मारीत, हे आपल्या संस्कारात नाही. जर का परत असं झालं सुट्टी गाडवा बसून
आत्या खरंच आहे सगळं, त्याला घाम फुटलाय तिकडं
अहो,
दिंडी.
बघा ना किती.
नाही राव, ऊन ऊन लय लागतंय ऊन.
ऊन लागतंय का?
ऊन तिकडं खपलंय ना, तुला सावलीत उभा केलाय की.
नाही ऊन लाग
ऊन लागतंय काळ तोंड्या जरा लाज धर, ऊन लागतंय म्हण.
हा आता लय लागल ऊन.
ऊन आहे का इथं आता? हा एका झापडीस पाणी पाहिजे.
ऊन लागतंय असं म्हणा पण. हा ना काय ना करावं तुम्ही, मी काय तुम्हाला काय केलंय का?
हा काय केलंय का म्हणजे?
त्याच लायकीच आहे तू.
हा
सांग की करू ना.
ए लायकी काम करते का त्याची?
तिथं बसून बात हाणीतोय त्या बाप एक बुक्कीच तुला आउट करीन.
गप उभारली, गप उभारायचं.
तिला राग यायला ना, मी सांगितलंय खरं म्हणून.
हा ते तिला चिडचिड करते काय तिची? तिने सांगितलं म्हणून तुझ्या बाता गुलू गुलू चालायला साठी तिला चिडचिड करते काय?
हा हा
आणि तिच्या जागी मी येऊन तुम्हाला सांगितलं असतं तर नरड दाबलं असतं की तिनं माझ्या बोकांडी बोकांडी बसली असती माझ्या ती.
हं? मला तिकडं धुणं धुवायला लावलंय. बोकंडी बसली असती भूत आहे ती बोकंडी बसाय.
हा काय माहिती काय हाय.
हा मी करते आता दळण, तुम्ही जा धुणं धुवायला.
जसंच तसं त्या ठिकाणी
मला तिकडं पाठीमाग धुणं धुवायला लावून तुझ्या इथं रांगड्या चालल्यात का? होय ग? हा कशी काय बघा ती डोळं काढून देईन हातात.
बघा ना आता.
आगावपणाच्या बाता सांगती.
अयो आते खुणवत हे नीट बघा ह्याच्याकडं.
नाही
खून येतोय
हा हिला खुणवत ही हिला.
नाही कोण
हे
अरे जरा लाज धर ना जरा. हा हाणू नका मग तू खून येतो का?
हाणू नका ना तुम्ही म्हणा. कुणाला खुनवलं म्या?
आता ती काय बावळट आहे काय?
मला खुणवलं नाही, तिला खुणवलं नाही का?
ही खुनवा चांगली आहे का? तसं नाही पण मी नव्हतो खुनवी कुणाला.
नव्हतं कोण येत कोणाला.
तू नव्हता मग कोण खुणवित होत?
नाही सांग की करू ना, मित्र आहे म्हणून सांग.
तू तू नेमका कुणाचा आहे रे? मला नाव सांग बरं तुझं.
मी ह्या
हा
अहो ना
वरून पडा काय आबाळातून वर वर काय बघा तो वर तोंड करू.
तसं नाही हो.
तिच्या आडदाडाचं ते सांग ना.
हा कुणाचं आहे मला?
हा हाणू नका तुम्ही म्हणा.
तू कुणाचं आहे मला नाव सांग त्याचं. तुझ्या बापाचं नाव सांग.
सांगतो थांबा, सांगतो
कशात सांगायचं?
सांग.
अरे वर वर काय बघत होतो तू? आबाळ बघायला नाही सांगितलं. तुझ्या बापाचं नाव काय आहे विचारलंय मी.
सांग रे करून माझ्या बाबा नाव काय.
अरे तू तेव्हा शाळेत होता, आता सोडून पाच सहा वर्ष झाली, माझ्या ध्यानात राहतंय.
अगं घुबड तोंड आहे. तू तेव्हा शाळेत होता अन आता पाच सहा वर्ष झालं.
उगाच मारताय बरं का तुम्ही मला.
आत्या ती बघा ना माझ्याकडे कशी रागानं बघते, तिला नीट सांगा.
तर रागण नाही बघायचे तर काय होईल?
मी रागानं कुठं बघते आत्या, मी तिकडं बघन, इकडं बघन, इकडं वर कुठं बी बघन.
मग काय बघते?
अयो जरा तरी घाबरते का बघा, हे कसा खुणवतोय,
हिला काय एवढा राग यायला लागलाय?
नाही राव.
थोडे सुद्धा लाज नाही बघा हिला.
आ
आत्या मला काम आहे, मी जाते बाई, बघा तुम्ही.
हा झालं तुझं काम पेटवायचं.
तुला काय आता नवीन सांगायचंय काय? ते गेले गावताला. आता तू परत जर हे असले चाळ मला नजर पडले तर परत म्हणशील की आता हे काय केलं, परत मी बोलू देणार नाही.
हम्म.
मग तुला काय करायचंय ना तुझ्या चांगलं ध्यानात येत असल. आणि काय तुला काय काय चाललंय तुझं?
अहो, काटा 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 तुझं बाबा.
चप्पल टाक खाली ती चप्पल. आणि तू आता निघायचं इथून नीट.
हा.
परत इकडं काळ तोंड घेऊन जर आला ना तर तुझंही ना असं मुस्काट हिकडं तिकडं करीन. तू निघ, निघ आता. वर तोंड करून चालायला लागत उगाच उग घेणे देण्याचे. तुला ग हा तुला आहे ना ते राहुले आला ना मग तुझा सोमवार बघायला होती नाही.
अयो.
तुझ्या पाठीचं धिरडण गुळवणी केलं ना तर मला विचार. हा तुला सांगितलेलं कळा ना.